शैक्षणिक वर्ष 2023-2024 या वर्षामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये उत्कृष्ट काम केल्याबद्दल सुंदर अशी परसबाग फुलवून या परसबागेतील जे भाजीपाला आहे किंवा विविध प्रकारच्या भाज्या आहेत, ज्यांचा वापर आपण आपल्या शाळेच्या मध्यान्ह भोजनामध्ये, खिचडीमध्ये करतो आणि सुंदर असं त्यांनी काम केल्याबद्दल या गणेश विद्यालयातील श्रीमान शिंदे गोवर्धन मोहनराव यांना गणेश विद्यालयाच्या वतीने या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण सन्मानपत्र देऊन सन्मानित करत आहोत. मी आदरणीय मुख्याध्यापक श्री सोनवणे सर यांना अशी विनंती करतो, त्यांनी शिंदे सर यांना हे सन्मानपत्र देऊन त्यांचा सन्मान करावा.
तसेच.